बारामती नगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी उडालेली आहे आणि 2 दिवस झाले, अजून आत्तापर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे जे आता मुलाखती चालू म्हणजे उद्या मुलाखती होणार आहेत आणि पक्ष कार्यालयामध्ये आता गर्दी वाढलेली आहे. पण जे लोक पक्षात 5 वर्ष सक्रिय नव्हती ते लोक आता सक्रिय होत आहेत आणि त्यांनी कधी पक्षाचं कार्यालयही बघितलं नाही ते लोक आता पक्षाच्या कार्यालयात येत आहेत. तर ह्याबाबत Ajit Pawar उमेदवार कुठले ठरवणार, कुणाला देणार, ह्यासाठी आपल्याबरोबर बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे कट्टर Ajit Pawar कार्यकर्ते साधू बल्लाळ आपल्यासाठी आहे बोलण्याबरोबर. तर आपण त्यांना विचारू की पक्ष कार्यालयाची वाढणारी गर्दी आणि जे लोक आल्यात ज्यांच्या पक्षाचा काही संबंध 5 वर्षांनी संबंध ठेवला नाही ते लोक आता येत आहेत. तर साधूभाऊ, तुम्ही काय सांगू शकता आता पक्षात जे लोक आहेत ते लोक आता म्हणजे 5 वर्ष येत नव्हते कार्यालयात, पण आता त्यांनी कार्यालयाकडे त्यांची ओढ झालेली आहे चालू.
आता खरं तर पर्याय म्हणून त्यांना कुठला राहिलेला नाही, कारण आदरणीय दादांनी केलेला विकास हा त्यांच्या डोळ्यासमोर निश्चितपणाने आलेला दिसतोय. म्हणजे उशिरा का होईना त्यांना जाग आली की दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बारामती डेव्हलप केली आणि Ajit Pawar शिवाय त्या बारामतीमध्ये पर्याय नाही, म्हणून त्यांनी पर्याय शोधला असेल ते अजितदादा पवार. त्यामुळं आता कदाचित ती लोकं परत दादाकडे येऊन त्यांची इच्छा झाली असेल की आता दादांचं आपल्याला काम करायचं आहे, त्यासाठी ते आले असतील.
परंतु विधानसभेत जर पाहिलं तर जे खरे म्हणजे छोटे मोठे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जीवाची बाजी लावली, दिवसाचं रात्र केला अजितदादासाठी, ते पळाले, पण त्यांना उमेदवारी मिळेल का? काही काय आयती लोक आहेत ते आलेत आता उमेदवारीसाठी, म्हणजे त्यांनी 5 वर्ष पक्ष कार्यालय त्यांनी पाय बी ठेवला नाही, पण आता ती निवडणूक लागली का पक्ष कार्यालयात आलेत, त्यांना उमेदवारीसाठी ते आलेत, तर त्यांना Ajit Pawar उमेदवारी देताल का सच्चा कार्यकर्ता उमेदवारी देताल?
नाही नाही, आता ह्या वेळेस आहे ना दादा सच्च्याच कार्यकर्त्याला तिथं उमेदवारी देणार आहेत. जे आता आलेले आहेत त्यांना दादा सांगतील की बाबा आता ठीक आहे, तुम्ही अजून 4-5 वर्षे थांबा, पुढं तुम्ही चांगलं काम करा. परंतु जे माझा कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम केलं आहे, ज्या कार्यकर्त्यांनी आज वेळोवेळी माझ्याबरोबर जे कार्यकर्ता प्रामाणिक राहिला आहे अशा कार्यकर्त्याला दादा नक्कीच ह्याच्यात उमेदवारी देणार आहेत. परंतु जी काय आता येणारा कार्यकर्ता अशा कार्यकर्त्यांना, नवख्या कार्यकर्त्याला मला वाटतं दादा उमेदवारी देणार नाहीत, ही 100% खरं आहे.
काय झालं की असंही बोललं जातं की काही कार्यकर्ते म्हणजे काही लोक भाजपमध्ये होते, 1 वर्ष 1.5 वर्षात ते आता परत दादाकडे आल्यात, परंतु काय त्यात त्यांचे नावं काही फिक्स झाल्यात की त्यांना उमेदवारी दिली जाणार का, काय समाजाचा दबावतंत्र Ajit Pawar टाकायचा प्रयत्न केला, कारण की हौशे नवशे गोष्टी येत असतात, पण आयात उमेदवार देऊन कुठंतरी आपल्याच पक्षातल्या खरं कार्यकर्त्याला त्याला डावलण्याचा प्रयत्न चालू आहे का?
हो का, खरं तर आमचा नेता तसा करणार नाही, कारण जी पक्षातून अनेक पक्ष आहेत, अनेक पक्षातून वेगवेगळ्या पक्षामध्ये लोक प्रवेश करतात. शेवटी पक्षामध्ये दादा प्रवेश करून घेतात, कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या पंथाचा ही न बघता दादा राजकारण आयुष्यभर दादाने तेच केलं, कुठल्या जातीपातीचं केलं नाही. पक्ष माझा, पक्षातला कार्यकर्ता माझा, परंतु आता जी काय कुठले नवीन कार्यकर्ते येणार आले असतील तर मला वाटते दादा ती नक्की बघतील आणि तसं काय होणार नाही. आता आले ना आता लगेच त्याला नगरसेवक दिले असं काय होणार नाही. दादा चांगला विचार करतील, कारण कार्यकर्ते पक्षामध्ये काम करणारे भरपूर आहेत आणि प्रामाणिक दादावर प्रेम करणारे लोक आहेत. त्याच्यामुळं आयता येणारा आणि थोड्या दिवसात येणारा अशा काय नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून तिथं दादा देणार नाहीत अशी मला खात्री आहे.
पण कुठली संघटना कुठला समाज दादावर दबाव आणू शकतो का की ह्या उमेदवाराला तुम्ही उमेदवारी द्यावीच म्हणून?
असं बारामतीमध्ये दादावर दबाव आणणं सोपं नाही. दादांवर दबाव आणणं सोपं नाही ते नाही, परंतु कुणी आणणार पण नाही, कारण दादा सक्षम आहे. दादा नक्कीच त्यांच्या विचाराची 41 उमेदवार नक्कीच ते देतील. राहिला विषय नगराध्यक्षपदाचा, दादा सगळ्या गोष्टीची चाचपणी करून मला वाटतं बाकीचे सगळे बॅकग्राऊंड बघून नगराध्यक्ष बाबा भविष्यामध्ये जर दिला तर तो पक्षाला पुढे घेऊन जाणारा पाहिजे, सर्वसामान्य जनतेला आपल्याशी करणारा पाहिजे. विनाकारण वेगळ्या गटाचा, त्या गटाचा, ह्या गटाला गटबाजी करणारा तिथं नगर अध्यक्ष दादा देणार नाहीत. ही मला वाटतं दादा निर्णय चांगला घेतील. येणाऱ्या काळामध्ये दादा आता काम करताना दादा कुठली जातपात धर्म कधी बघत नाहीत, त्याच्यामुळं उद्याच्या देखील नगराध्यक्ष कुठल्या जातीचा कुठल्या पंथाचा ही न बघता दादा चांगला निर्णय घेतील असं मला वाटतं.
तुम्ही म्हणला की दादा जातपात बघत नाही. आता जर आपण पाहिलं तर 41 जागा आहे, त्यामध्ये 22 जागा सर्वसाधारणसाठी, 11 जागा OBCसाठी आणि 8 जागा SCसाठी आणि हे आरक्षित आहेत. परंतु मुस्लिम समाज हा बारामतीमध्ये आज 18,000-18,500 आहे आणि त्यांना 2 जागा दिल्या जातात पारंपरिक जर पळत तर आता ही समीकरण दादा कसं काय करणार?
बरोबर. कसं आहे, मुस्लिम समाज 18,000 आहे हे आपण सगळे मान्य करणारे लोक आहोत, परंतु विषय असा होतो प्रभागवाईज जे मतदार आहे, आता प्रभागामध्ये मुस्लिमांचं किती मतदान आहे किंवा वेगळ्या प्रभागात किती मतदान आहे, हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जातो किंवा त्याची गणना केली जाते आणि त्याच्यावरनं उमेदवार ठरवला जातो की कुठल्या जातीचं किती मतदान, कुठल्या कास्टचं किती मतदान, ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे हिसाब करून किंवा विचार करूनच दादा तसाच निर्णय घेतात. आता एका जातीला देतात असा काय प्रकार नाही आहे. दादा चांगला विचार करतील, सगळ्याला सामावून घेतील, सगळ्या जाती धर्माला दादा बरोबर घेतात नेहमी आणि पुढे घेतील असं मला वाटतं.
दुसरं म्हणजे OBC आणि मराठा जे वाद राज्यभर आहे, आता इथं BSPचे फॉर्म भरण्यासाठी लक्ष्मण हाके येणार आहेत, तर ही कुठंतरी ही जी वाद आहे ज्या बारामती नगरपालिका निवडणुकीत ह्याचा कितपत पडसाद उमटतील किंवा दादा ही समीकरण कसे जुळवतील, आपल्याला काय वाटतं?
दादा समीकरण पहिल्यापासूनच जुळवतात, कारण दादांना माहिती आहे की माझा मतदार बारामतीचा कधी माझ्यापासून दूर गेलेला नाही. शेवटी ज्याला त्याला अधिकार आहे, कुणी कुणाचं नगराध्यक्षपदाचं फॉर्म भरायचे, कुणाला तिथं बोलवायचं, कुणाच्या माध्यमातून फॉर्म भरायला जायचं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु दादा उद्याच्या येणाऱ्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार मला वाटतं अभ्यास करूनच ती देतील. कारण आता सगळ्या गोष्टीचं तुम्ही सांगताय आणि तुम्ही जी म्हणताय की बाबा OBCचा चेहरा आता नगराध्यक्षपदासाठी हाके कोण येणार आहेत, नक्की ते त्यांच्या त्यांच्या माध्यमातून ती उमेदवारी अर्ज दाखल करायला येतील. परंतु इथं दादांचा जो नगराध्यक्ष जो होईल त्याच्यामुळं सगळ्या जाती धर्माची लोकं मला वाटतं त्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. कारण ह्याच्यामागचं कारण आहे की दादांनी बारामतीमध्ये तसं काय जातपात धर्म केलेला नाही, त्याच्यामुळं नक्की होईल.
उद्या आणि दादा येणार, उद्या मुलाखत आहे, तर उद्या चित्र स्पष्ट होईल. तर आपलं काय सांगण्याबाबत?
उद्या मला वाटतं मुलाखती नगराध्यक्षपदाच्या होतील, त्यानंतर नगरसेवकाच्या होतील आणि दादा नवख्या कार्यकर्त्याला चांगल्या पद्धतीनं त्यात उमेदवारी देतील असा विश्वास आहे. आणि दुपारी असणारी जी जाहीर मेळाव्याचा जो आहे त्या मेळाव्यात मला वाटतं नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर होईल असं मला वाटतंय. पण दादा शेवटी दादा आहे, त्यामुळं दादा ते निर्णय घेतील.
आपल्याबद्दल साधू बल्लाळ त्यांनी सांगितलं की अजितदादा ही जातीपातीचं राजकारण करणार नाही आणि नगराध्यक्षपदाला ही नौका उमेदवार देतील आणि दादा सर्व समीकरण जुळवूनच पुढच्या रणनीती आखतील. बारामती टाइम्ससोबत मनसूर शेख, बारामती.